आरोग्याच्या कर्मचारीला पण काय प्रॉब्लेम येतोय चाललंय. सर, एक रेकॉर्डिंग मी आत्ताच त्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्यांच्याशी बोलणं झालं माझं, त्यांची रेकॉर्डिंग ऐकू घालतो सर तुम्हाला मी. नमस्कार मॅडम,
हा नमस्कार, बोला.
पत्रकार गोपाल जाधव बोलतो, सारथी महाराष्ट्राचा.
हा हा बोला.
इथं धुळेमध्ये आलो होतो, मध्ये चालू आहे अभिलाल दादा देवरे यांचा युवा प्रशिक्षणार्थींचा.
हा हा. हो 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 हो.
तर मी सकाळपासून इथं आहे मॅडम, तर इथं आरोग्याचं तर कोणी आलेलं नाही, त्यांची म्हणजे तब्येत खालवलेली आहे का हे ते.
सर, आम्हाला वरून जशा सूचना आहेत, आम्ही दिवसातून एक वेळा व्हिजिट करतो त्यांना.
हा ना, मग सकाळपासून तर आतापर्यंत आता 3 वाजलेत ना मॅडम, त्यांना या मध्ये एकदा म्हणजे अशक्तपणा जाणवलं होता, चक्कर येण्यासारखी होऊ लागली त्यांना.
ठीक आहे. मी आमचे इन्चार्ज सर आहेत ना, मी त्यांच्याशी, मी सेकंड MO आहे, मी इन्चार्ज सरांशी बोलून तुम्हाला सांगते.
हा ठीक आहे, सांगा मला काय. म्हणजे सर, अभिलाल दादा देवरेंचे यांचे असे प्रश्न आहेत की ते कोणालाच मेळ लागणं चाललंय जर पाहायला गेलं तर. म्हणजे प्रशासन पण एवढा गोंधळून गेलाय की काय करावं आणि काय नाही हे पण त्यांना समजणं चाललंय. खूप खूप गंभीर, म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे की खूप मोठी बिकट परिस्थिती आहे इथं. आता इथं आपले अनेक पुन्हा नवीन जिल्हे जुटलेले आहेत, त्यांचे आपण जाणून घेऊयात कोणत्या जिल्ह्यातून कोण आलेले.
हो, चालेल, ठीक.
सर, जिल्हा तुमचा? धुळ्यातून आले का? सर, आज उपोषणाचा 7वा दिवस आहे, तर अभिलाल दादा हे आपले 7 दिवसापासून उपोषणाला बसलेत, तर तुमची भूमिका शासनातर्फे काय राहील?
तर शासनाने सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचे, सगळे गोरगरिबांचे मुलं आहेत, सगळे वंचित आहेत, सगळ्यांचा विचार करायला हवा. प्रत्येकाला हक्काच्या भाकरीची गरज आहे. तर सगळ्या आमच्या एक रास्त मागण्या आहे, फक्त आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, ही एक आमची एक मागणी आहे.
अभिलाल दादांनी एक निर्णय असा घेतलेला आहे सर की 1 आणि 2 तारखेला जर शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही तर आपल्याला जो हा महामार्ग आहे गुजरात आणि महाराष्ट्राला जोडणारा, त्या महामार्गावर आपल्याला रास्ता रोको आंदोलन करायचे. सर, तुमचा जिल्हा कोणता आहे?
जळगाव जिल्हा.
जळगाव जिल्ह्यातून आला. कशा संदर्भात आला सर तुम्ही इथं?
आम्ही चाळीसगाव डिपार्टमेंटमध्ये शिक्षक आस्थापनमध्ये सध्या 11 महिन्याचं प्रशिक्षण घेतलं.
हा.
आणि आमचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे ऑनलाईन, पण तरीसुद्धा मला प्रशिक्षण पूर्ण झाल्याबद्दल कोणीच माहिती देत नाही.
10,000 आहेत.
BO RO देत नाही, गट शिक्षण अधिकारी देत नाही, कोणी देत नाही, फक्त आमच्याकडून काम करून घेतात. पण तसंच मग आता हे आंदोलन चालू आहे. आम्ही जेव्हा जॉईनिंग झाली याच्या आधी आमचं व्यवस्थित चालू होतं,
हो.
तुम्ही आपल्या जिल्ह्यात व्हॉट्सअप.
चांगल्या ठिकाणी आम्ही पगार घेत होतो, चांगलं आमचं चाललेलं होतं. चांगलं सोडून इथं आलो, कारण आम्हाला मुख्यमंत्र्यांनी, त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ज्या ठिकाणी आहेत त्याच आस्थेपणीमध्ये तुम्हाला परमनंट करू. हा त्यांचा आम्ही शब्द ऐकला आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि ते चांगलं चालू असलेला, सुरेख चालू असलेलं सोडून आम्ही इथं आलो. 8,000 मला सांगा काय पेमेंट आहे आपल्याला? 6,000, 8,000, 10,000. त्याच्याने आत्ताच्या मागे जगात घर भागतं का?
अजिबात नाही. मुलांच्या फी कुठे गेल्या, अजिबात काही होत नाही. पण आपण एक आशेने आलो आहेत की बा आपलं कुठे काही वस्ती शाळेसारखं किंवा कुठेतरी आपल्याला समायोजन करून घेतील बा. पण अचानक जेव्हा इलेक्शन संपले आणि 6 महिने उलटले, अचानक बदलले हो, जसं सरडा रंग बदलतो तसं बदलले.
अगदी बरोबर सर.
अरे काय म्हणावं याला, की फडणवीस साहेब म्हणतो मी बोललोच नाही, प्रभात मंगल लोढा साहेब म्हणतो मी तर बोललोच नाही.
तुमच्याकडे व्हिडिओ आहेत ना सर त्यांचे?
आहेत ना आमच्याकडे व्हिडिओ आहेत ना, ते मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवले.
मग आता याच्या येणाऱ्या ज्या नगर पंचायत समिती, जिल्हा
इतर प्रशिक्षणार्थींना असं वाटतं की परमनंटच करणार आहे आम्हाला, जसं काही शिंदे साहेब पडून आमचे भाऊ बंध आमचं कामच होणार आहे बा. अहो तुमचं काम म्हणजे आता अभिलाल दादा एवढे उपोषणाला बसले, एवढे त्यांची प्रकृती खराब झालेली, अरे तुम्ही इथं येऊ सुद्धा शकत नाही ना हो. काय तुम्हाला म्हणा म्हणजे एकदम बेकार आहेत ना हो तुम्ही डायरेक्ट प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही एकदम कलंकच समजता तुम्ही डायरेक्ट त्यांना.
जे घरी बसले त्यांना नाही, ते कलंकच आहेत ना.
हा कलंकच आहेत ना, जे घरी बसले ते कलंकच आहे ना. अहो तुम्हाला फक्त इथं यायला तर तुम्ही जाऊ द्या, उत्तर महाराष्ट्राची गोष्ट सांगतो, 100 किलोमीटर आतमध्ये, 100 किलोमीटर आत बाहेर फिरायला गेले तर 2-2 हजार रुपये मोडून येतात. तुम्हाला 100 किलोमीटर इथं येता येत नाही
दोन नदीचा संगम आहे इथं.
का बरं? तुमच्या पोटासाठी ना, तुमच्या स्वतःसाठी नाही, तुमच्या स्वतःसाठी तुम्ही येऊ शकत नाही.
अगदी बरोबर.
म्हणजे केवढं दुर्भाग्याची गोष्ट आहे आपल्यासाठी. आपण स्वतःसाठी, स्वतःच्या स्वाभिमानासाठी, पोटासाठी लढू शकत नाही. आपल्यासारखे निर्लज्जच कोण नाही असं म्हणा. म्हणजे शब्द गंभीर आहे पण वापरावाच लागतो तो, अशी गोष्ट झाली.
चालेल, धन्यवाद सर.
हो.
तुमचा जिल्हा कोणता? धुळे जिल्हा. तुम्ही इथं म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये उपोषण चालू आहे, तर तुम्हाला ज्या अभिलाल देवरे साहेब यांच्या मागण्या आहेत त्या योग्य वाटतात का तुम्हाला?
योग्य आहे.
बर, आणि तुम्हाला ह्या गोष्टी मान्यच कराव्या लागतील ज्या आमच्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये गोष्टी झाल्या नाहीत त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या अभिलाल दादा देवरे यांनी कंटिन्यू 11 महिने हे तुम्हाला करून दाखवलेले.
हो, करून दाखवतो.
तर जे तुमचे मित्र काही घरी बसलेले आहेत त्यांच्यासाठी काय संदेश देसाल तुम्ही?
त्यासाठी एकच संदेश आहे की आपल्या स्वाभिमानासाठी आपल्याला इथे यावं लागणार, नाहीतर आपल्याला कोणी विचारणार नाही. आज आपण पॉवरमध्ये आहेत तोपर्यंत आपल्याला किंमत आहे. नंतर आपली पॉवर संपली किंवा प्रशिक्षण संपलं, बाकीच्यांचं संपलं, बाकीच्यांचं बाकी आहे, नंतर आपल्याला कोणी विचारणार नाही. आपल्याला आता संघर्ष करायचा आहे. संघर्ष नंतर आपल्याला भेटेल नाही भेटेल आपल्याला नाही माहित, पण आपल्याला इथपर्यंत तरी यावं लागेल ना.
अगदी चालते, खूप छान सर. जोपर्यंत आपल्याला आपल्या मागणीला यश मिळत नाही तोपर्यंत आपण अभिलाल दादा पण तयार आहेत आपल्यासाठी की ते त्यांचं उपोषण सोडणार नाही, तर आपण पण त्यांना साथ देण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद सर. अभिलाल दादा बोलत आहेत.
जगातल्या सर्व नोकरीसाठी लढत आहेत. संविधानावर लढाई जगात कोणी आपल्याला जो कायदा लागू होईल तोच कायदा संपूर्ण देशाला लागू होईल. तुम्हाला म्हणायचं, कारण नरेंद्र मोदी साहेब देशाचे मालक नाही, ते चालक आहेत. त्यांनी प्रजासत्ताक म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 15 ऑगस्टच्या दिवशी घोषणा केली. 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचा शब्द दिला. 1,34,000 तरुणांनी फक्त विश्वास ठेवला.
सगळे आपण सर्वजण पाहता, अभिलाल दादा सकाळपासून तुम्हाला तुमची नोकरी कायम करून देण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्याला सर्वांनी मिळून इथे यायचंय. तरी आपण अजून महिलांची मतं मानून घेऊ. ताई, कोणत्या जिल्ह्यातून आलात तुम्ही?
नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुका.
नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातून पण इथं भरपूर प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी आपल्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणीचं एकच हेतू आहे की आपल्या लाडक्या बहिणीसोबत लाडक्या भावांना पण रोजगार मिळावा. धन्यवाद ताई तुम्ही आल्याबद्दल. हे बघू शकता तुम्ही, खरंच एक खंत वाटते मला की महिला असून पण इथं भरपूर प्रमाणामध्ये येतात, मग ते आपले पुरुष मंडळी काय आहेत? सगळ्यांनी आवर्जून इथे या.
संभाजीनगर.
आमच्या जिल्ह्याचे शेजारचे संभाजीनगरचे प्रशिक्षणार्थी इथे उपस्थित आहेत,
कन्नड तालुका.
कन्नड तालुका.
त्यांचं मत मानून घेऊया. कन्नड तालुका.
हे सरांकडे द्या. पलीकडे. बोला बोला सर.
सर बोला, नाव सांगा, आस्थापना सांगा.
दादा बोला.
आम्ही संभाजीनगर जिल्हा कन्नड तालुक्यातील प्रशिक्षणार्थी आहोत आणि आज अभिनंद दादा देवरे यांच्या उपोषणाला इथं पाठी 6 ते 8 जण इथं आलेलो आहोत. आणि खरं आपल्या प्रशिक्षणार्थ्यांची अशी म्हणजे फुकट ताटावर वाढून दिलेलं आहे, ते पण आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना खाता येत नाही, अशी गोष्ट आपल्या प्रशिक्षणार्थ्यांची झालेली आहे. आणि जर कधी शासकीय नोकरीमध्ये तुम्हाला लागायचं आहे तर कोणत्याही शासकीय नोकरीमध्ये तुम्हाला 30, 35, 40 लाखाच्या आसपास असे रेट भरून तुम्हाला शासकीय नोकरीमध्ये लागायचं आहे. पण इथं या अभिलाल देवरेसारखा जो देव माणूस आहे, त्यांनी आपल्याला म्हणजे फक्त उपोषणाला या तुम्ही आणि तुम्हाला शासकीय नोकरीमध्ये कायमस्वरूपी तुम्हाला लावून देतो हे आश्वासन देऊन सुद्धा आपण प्रशिक्षणार्थी एवढे निर्लज्ज आणि सदासुखी असेच म्हणावं लागेल. एवढे म्हणजे बेहालाकीची स्थिती आपल्या प्रशिक्षणार्थ्यांची आहे. तर माझे सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान आहे, पूर्ण जिल्ह्याची आपले जितके जिल्हे आहेत त्या जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान आहे की अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही खरंच तळमळीने इथे या, हीच मी आमच्या कन्नड तालुक्याच्या वतीनं आणि आमच्या प्रशिक्षणार्थीच्या वतीनं विनंती करतो.
शासनाकडे कोणती मागणी करसाल सर तुम्ही?
शासनाकडे आमची हीच मागणी आहे की आम्हाला जो 11 महिन्याचा कालावधी तुम्ही रोजगारासाठी दिला, तो 11 महिन्याचा कालावधी आम्हाला तुम्ही दिला, पण त्या 11 महिन्याच्या प्रशिक्षणार्थानंतर आम्ही काय करावं, कोणाकडे किंवा नोकरी मागावी? तुम्ही जे सर्टिफिकेट आम्हाला देताय त्या सर्टिफिकेटचं तुम्ही त्याच्यावर सरळ लिहिलेलं सांगितलेलं आहे की बा तुमचं या सर्टिफिकेट कुठेच तुम्हाला याचा फायदा तुम्हाला होणार नाही. आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की आम्हाला एक तर त्याच आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी नोकरीला लावा, नाही तर अन्यथा आमचे अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणानुसार आमचं उपोषण आणि मोर्चे हे चालूच राहील.
कन्नड तालुक्यातल्या मित्रांनी सांगितलं की बाबा इथं अभिलाल दादा देवरे यांचं उपोषण चालू आहे, तरी सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यायचा आणि शासन स्तरावर याची दखल पण लवकरात लवकर घेण्यात यावी, कारण की आज 7वा दिवस आहे. रवी वाळवी सर यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे, उपोषण कुठं आहे? तर उपोषण स्थळ हे धुळे ते आपला सुरत जो महामार्ग जातो सुरत रोडला 15 किलोमीटर, धुळेपासून 15 किलोमीटर अंतरावर आनंदखेड गाव आहे आणि आनंदखेड गावापासून जवळपास 4 किलोमीटर सुटरेपाडा हा गाव आहे आणि गाव खूप छान आहे आणि इथले लोक पण खूप छान आहेत आणि दोन नदीच्या संगमावर आपलं उपोषण चालू आहे, म्हणजे इथून आपल्याला काहीतरी मिळणार आहे. धन्यवाद सर. तुमचे काही प्रश्न असले तर विचारा लाईव्ह.
हो, चालेल.
दादाची सध्या परिस्थिती खूप खालवलेली आहे, त्याच्यामुळे दादा सध्या आपल्याला बोलणं शक्य नाही आहे सर. तरी सर्व प्रशिक्षणार्थींना कळकळीची विनंती आहे, घरी बसू नका, सर्वांनी या.
Hello sir. Hello. म्हटलं ते
आपल्यासोबत कन्नड तालुक्यातले अजून एक प्रशिक्षणार्थी जुटलेले आहेत. सर, नाव काय तुमचं?
दीपक विठ्ठल गुले.
इथं कशासाठी आलात तुम्ही?
आम्ही अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे.
म्हणजे रोजगार मिळवण्यासाठी आलात.
रोजगार मिळवायचा आहे आम्हाला अभिलाल.
आणि रोजगार मिळवल्याशिवाय वापस जाणार का?
वापस जाणार नाही आम्ही.
रोजगार मिळवूनच जाणार.
रोजगार मिळवूनच जाणार.
सलाम सर तुमच्या कार्याला. असेच जर प्रशिक्षणार्थी माझ्या महाराष्ट्रामधले 1,34,000 प्रशिक्षणार्थीचं जर अशा सरांसारखं मत असलं तर 100% हा रोजगाराचा लढा आपला यशस्वी होईल. काय मत आहे सर तुमच्या या विषयावर?
शासनाने जे आम्हाला 11 महिन्याचं प्रशिक्षण दिलं, त्या प्रशिक्षणाचा आम्हाला यानंतरही फायदा व्हावा आणि शासनानं आम्हाला रोजगार ते ज्या आस्थापनामध्ये जो प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत असेल त्या आस्थापनेमध्ये आम्हाला रोजगार मिळवून देण्यात यावा आणि तो आमचा अधिकार सुद्धा आहे रोजगार मागण्याचा शासनाकडे, बेरोजगार या नात्याने. आणि अभिलाल दादा देवरे यांच्या उपोषणाची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, त्यांच्या प्रकृती सुद्धा शासनाने चिंता करावी, एवढी कळकळीची विनंती प्रशिक्षणार्थ्यांमार्फत शासनाला आमची आहे.
धन्यवाद सर. सर, तुम्ही कोणत्या तालुक्यातून आलात?
मी पण कन्नड तालुक्यामधून आलेलो आहे. संभाजी.
आपलं काय म्हणते?
माझं नाव विजय उत्तम मोरे, चिंचोली निंबाडी.
चालेल सर. आपण खूप म्हणजे जवळपास 10-15 जण इथं कन्नड तालुक्यातून आले आणि अभिलाल दादा देवरे साहेब यांना म्हणजे आपल्या कायमस्वरूपी रोजगारासाठी जे 6-7 दिवस उपोषणात बसले त्यांची परिस्थिती पण खालवलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की अभिलाल दादांनी उपोषण स्थगित करावं, थांबवावं की काय करावं समोरची दिशा?
नाही, शासनाला आमची सगळ्यांची हीच विनंती की अभिलाल दादा जे उपोषण केलं त्यांची दखल घेऊन जे 1,34,000 युवक आहेत त्यांना कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून स्पष्ट करून द्यावा. अन्यथा जर 1,34,000 विद्यार्थ्यांचा उद्योग झाला तर हे शासनाला परवडणारे नसेल. जर शासन आम्हाला शहानिशा करता कार्यमुक्त करत असेल तर मी शासनाला एकच विनंती करतो, जर तुम्ही आम्हाला कार्यमुक्त करत असेल तर आम्ही तुम्हाला कार्यमुक्त नक्कीच करू, हे शासनाने लक्षात घ्यावे.
धन्यवाद सर, खूप छान प्रकारे मत मांडलं. शेवटी एकच म्हणेल मी, संघर्षाची लढाई आहे, संघर्ष आपल्या रक्तात आहे. आपण महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या छत्रछायेखाली जगत आलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान आहे आणि ह्या गोष्टीसाठी आपल्याला सर्वांनी अभिलाल दादा यांना उपोषणस्थळी सर्वांनी भेट द्यावी व शासन दरबारी आपल्या लवकरात लवकर प्रश्न सुटावं यासाठी मी आलोय.
आणि युट्यूब चॅनल सर, सर तुमचं नाव माहिती आहे पण MPhil master म्हणूनच आहे सर.
यासाठी सर्वांनी प्रणव, प्रेम, आशीर्वाद महाराष्ट्रातून सर्वांनी देण्यासाठी
तर सर्वांनी सरांचं खूप छान प्रकारे आपल्या प्रशिक्षणार्थीपर्यंत माहिती पोहोचतात, जसे महेश सर पोहोचतात, त्याच्यानंतर आपले असे भरपूर आपले युट्यूब म्हणजे शासन जरी आपली दखल घेत नसेल तर आपले बंधू युट्यूब चॅनलवाले आपली दखल घेतात.
घेऊन दादांच्या समन्वय करण्यासाठी सर्वांनी पूर्ण महाराष्ट्रातून मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण सर्वे बंधू
म्हणजे ही दखल आपली शासनापर्यंत 100% पोहोचेल सर, एवढी अपेक्षा करतो, थांबतो.
हॅलो सर.
भगिनी.
3 तारखेचं थोडंसं नियोजन सांगा ना तुम्ही ते.